नमस्कार. नाटक, चित्रपट व नवनवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येऊन निखळ मनोरंजन करणारे मराठी अभिनेते म्हणजे subodh bhave. subodh bhave हे एक उत्तम अभिनेता तर आहेतच, मात्र त्याचबरोबर ते एक उत्तम दिग्दर्शक, लेखक व निर्माते देखील आहेत. मात्र ऐन भाऊबीजेला त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा कायमचा निरोप घेतल्याने त्यांच्या आठवणीत तो भावूक झाला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेते subodh bhave यांची बहीण अभिनेत्री priya marathe हिचे नुकतेच काही दिवसांपूर्वी कर्करोगाच्या गंभीर आजाराने निधन झाले. प्रियाच्या निधनाने मराठी सृष्टीत कायमची मोठी पोकळी निर्माण झाली. सोबतच त्यांच्या घरात प्रियाचा पती शांतनू आणि प्रिया हे दोघेच असल्यामुळे त्यांचे घर देखील प्रियाच्या जाण्याने अगदी सुने पडले आहे. अशातच अभिनेते subodh bhave हे ऐन भाऊबीजेला बहिणीच्या आठवणीत ढसाढसा रडले आहेत. बहीण या नात्याने प्रिया ही प्रत्येक वर्षी subodh bhave यांना राखी बांधत असे, तसेच भाऊबीजेला देखील ओवाळणी घालत असे. परंतु आता त्यांना कुणीही ओवाळणी घालणार नाही असे म्हणत subodh bhave हे भावूक झाले आहेत. प्रियाच्या मृत्यूची बातमी समोर येताच तिच्या असंख्य चाहत्यांना या बातमीवर विश्वास बसला नाही, कारण प्रिया ही एक सुंदर आणि आघाडीची अभिनेत्री होती व तिने अनेक मालिकेतून भूमिका साकारत मोठा चाहता वर्ग देखील निर्माण केला होता. अशी अभिनेत्री पुन्हा होणे नाही. प्रियाचे जाणे म्हणजे मराठी विश्वाची मोठी हानी असे अनेकांनी म्हटले आहे. तर प्रियाच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.